कारेगाव कडूची वाडी येथे सरकारी योजना मार्गदर्शन शिबिर. ग्रामीण भाग असलेला मोखाडा तालुक्यामधील कारेगाव कडूची वाडी या ग्रुप ग्रामपंचायत येथील कारेगाव गावामध्ये मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी दीपक फाउंडेशन व दीपक नायट्रेट आणि ग्रामपंचायत कार्यालय कारेगाव कडूची वाडी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शासकीय योजनांचे आयुष्यमान भारत card, e Shram card, Aadhaar card update, PAN card, मतदान कार्ड, बिरसा मुंडा नवीन विहीर, पोस्ट बँक खाते इत्यादी शिबिर आयोजित केले होते. या शिबिरादरम्यान विविध योजनेचे महत्त्व व फायदे लोकांना दीपक फाउंडेशनचे project coordinator Ashwini Date, supervisor Ganesh Jhole आणि गोपीनाथ धोंडी, फॅसिलिटेटर वैभव कडू, सुनील वांगड, कैलास पाधीर आणि बाळू हमरे यांनी समजावून सांगितले. यामुळे या शिबिरासाठी लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. या विविध शासकीय योजनेचे फायदा गाव पातळीवर जास्तीत जास्त गरीब व गरजू कुटुंबांना मिळावा यासाठी या शिबिराचे आयोजन केले होते. दीपक फाउंडेशन ही संस्था 2022 पासून मोखाडा तालुक्यात संगात प्रकल्पामार्फत काम करत असून यापूर्वी या संस्थेमार्फत मोखाडा तालुक्यातील 17 ग्रामपंचायतमध्ये आयुष्यमान भारत card, e Shram card, Abha card, Aadhaar card, PAN card, नवीन बँक खाते खोलणे, मतदानाला आधार लिंक करणे आणि PM किसान योजना इत्यादी अनेक शिबिराचे आतापर्यंत आयोजन करण्यात आले होते. कारेगाव कडूची वाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे झालेल्या शिबिरमध्ये एकूण 250 लोक उपस्थित होते आणि यामधून 218 लोकांचे विविध शासकीय योजनेचे अर्ज भरण्यात आले. दीपक फाउंडेशन व दीपक नायट्रेट मार्फत राबवण्यात येणाऱ्या संगात प्रकल्पांतर्गत सुरू असणाऱ्या जनसुविधा केंद्रामार्फत लोकांना गाव पातळीवर विविध शासकीय योजनांची माहिती, लाभ मिळवून देण्याचे काम दीपक फाउंडेशनचे कर्मचारी करत आहेत. काल झालेल्या शिबिरामध्ये लोकांना विविध शासकीय योजनांची चांगल्या प्रकारे माहिती देऊन जास्तीत जास्त लोकांना या शिबिराचा लाभ घेता आला. याबद्दल मी दीपक फाउंडेशनच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. सरपंच मुरलीधर कडू, ग्रामपंचायत कार्यालय कारेगाव कडूची वाडी. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.